आणि ओबीसीचा आवाज आणि ताकद काय असू शकते हे आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय हा ओबीसी गळा घोटणारा शासन निर्णय आहे आणि म्हणून हा निर्णय सरकारने रद्द केला पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्र राज्यातले सर्वच्या सर्व ओबीसी नेते आणि समाज एकजुटीने या ठिकाणी उभा टाकलाय भुजबळ साहेब आपल्याला माहिती आहे समोरचा व्यक्ती त्याचं नाव घेऊन या ठिकाणी त्याला मोठं करू इच्छित नाही परंतु लायकी नसताना धनुभावर असेल आमच्या ओबीसी नेत्यांवर अत्यंत खालच्या पातळीचं वक्तव्य करतायत लायकी नसताना सुद्धा अशा पद्धतीनं बोलून आमच्या नेत्यांचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न होतोय या राज्यातला पंचावन्न टक्के ओबीसी समाज हा खंबीरपणानं आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग उभा टाकला पाहिजे तर त्यांची हिंमत होणार नाही मित्र मुद्दे सांगून माझं भाषण संपवणार आहे पहिला मुद्दा आहे राज्यातल्या तमाम ओबीसी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय रद्द करण्याची एकमुखी मागणी केलेली आहे मला असं वाटतं हा शासन निर्णय सरकारने दबावात घेतला असेल शासन निर्णय जर रद्द केला गेला नाही तर आपल्याला न्यायालयीन लढाई लढावी लागते म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये सिवा संघटनेच्या वतीनं पहिली याचिका दाखल केली त्यानंतर आज सहा याचिका आहेत साहेब आपल्याला स्थगिती मिळाली नाही मला धोका लक्षात आणून द्यायचा आहे ज्यांना ओबीसी मधून बोगस कुंडी प्रमाणपत्र घेऊन आरक्षण पाहिजे त्यांचा उद्देश त्यांच्या लेकरा बाळांसाठी नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी नाही त्यांना गावगाड्यामध्ये गावाच्या गावात ओबीसीचे असताना सुद्धा सरपंच सुद्धा होऊ दिला जात नव्हता तिथं झालेला सरपंच असेल पंचायत समितीचा गणाचा पंचायत समिती सदस्य असेल जिल्हा परिषदचा सदस्य असेल नगरसेवक असेल तो त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतोय आणि ओबीसीच राजकीय आरक्षण आहे ते हिरावून घेण्यासाठी हा सगळा उपद्रव चालू आहे कदाचित महिना महिना स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करणार आहे साहेब आपण राज्य पातळीवर कायदेशीर फोरम तयार करा आणि समाज म्हणून सगळ्या ओबीसी नम्रपणे आवाहन करणार आहे बांधव जो कोणी ग्रामपंचायतला लढणार असेल वार्डात लढणार असेल पंचायत समितीच्या गटात किंवा जिल्हा परिषदच्या गटात निवडणूक लढणार असेल तुम्हाला माहिती आहे बोगस कोणबीकरण बोगस पूर्वी प्रमाणपत्र घेऊन कोण प्रतिस्पर्धी उमेदवार येतोय त्यांचे पायामुळं आतापासून काढा आरटीआय मध्ये त्यांच्या जात प्रमाणपत्र काढल्याच्या फाईल काढा त्यांच्या जात पडताळणीच्या फाईल काढा आणि निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अगोदर हायकोर्टामध्ये जाण्याची तयारी प्रत्येकाने करा आणि त्यासाठी राज्य पातळीवर आदरणीय छगनबाब भुजबळ साहेब आणि आपले सगळे राज्यातले ओबीसी नेते यांच्या नेतृत्वाखाली एक मोठ कायदेशीर फोरम उभा करून यांना ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बोगस कुणबी प्रमाणपत्रावरून जे जागा बळकवायच्या ते रोखण्याची तयारी आपल्याला करावी लागेल आजच्या निमित्तानं मी जास्त बोलणार नाही राज्यातला पंचावन्न टक्के ओबीसी समाज हा एकजुटीने उभा टाकतो आहे कोणीही एका जातीवर निवडून आला नाही त्यांच्या एका जातीवर कोणी आमदार खासदार झाले नाही ओबीसीच्या बोलायचं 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 आमच्या ओबीसी नेत्यांवरती अटॅक करायचं समाज जागा झालाय या ठिकाणचा संपूर्ण ओबीसी समाज सगळ्या जाती उपजातीचा आठशे एकसष्ट जाती या महाराष्ट्रामध्ये कोटवण साहेब आपल्या पाठीशी उभा टाकतील आपण खंबीर भूमिका घेतलेली आहे तीच भूमिका आपण पुढच्या काळामध्ये ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ओबीसी समाजाला नम्रपणे आवाहन करतो की येणाऱ्या संस्थांच्या निवडणुका मध्ये आपण एकजुटी जो ओरिजिनल ओबीसी वो आहे त्यालाच मतदान करू पक्ष उमेदवारी कोणालाही देव ओरिजिनल ओबीसी वो उमेदवारालाच मतदान करण्यासाठी शपथबद्ध व्हा एवढं नम्र आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवा जय ओबीसी